जय भीम, जय महाराष्ट्र. मी वैष्णवी संतोषसिंग चव्हाण. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. खरं त्या शुभेच्छा कुणाला द्यायच्या? ज्येष्ठ नागरिकाला द्याव्या का पोलिसांना द्याव्या? के के मार्केटच्या चौकात म्हणजे नाही का ते सिग्नल लागतं तिथं पोलीसवाल्या बाया काय करत्यात, ए दाखव तुझं लायसन, ए दाखव तुझं हे, दाखव तुझं ते. म्हणजे अन्यथा म्हणजे गुन्हेगारी झाल्यासारखं आहे. तुम्हाला काय सरकार पैसा देत नाही का? तुम्ही सरकारकडून पैसा घेऊ शकत नाही का? का तुम्हाला पगार चालू नाही आहे का? मग मी काय म्हणते, आशुतोष साहेब, तुम्हाला पण माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही म्हणता गुन्हेगारी खतम करा, खरं गुन्हेगारी कुणापासून वाढते कुणापासून नाही वाढते हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. दिवाळीचा हप्ता मागायला तुमचे पोलीसवाले जातात, कशाबद्दल जातात आणि का जातात हे मला माहीत नाही. दे रे पाचशे रुपये दिवाळी, दे रे अकराशे रुपये दिवाळी. म्हणजे सरकार यांना दिवाळी देत नाही का? बोनस देत नाही का? मग एक मला सांगा, ज्येष्ठ नागरिक काम करणारा तो भंगे असो किंवा संडास धुणारा असो किंवा आठ हजार रुपये पगार करणारा असो, त्यांना बोनस आहे. बोनस हे सगळ्यांना सरकार देतो, जसा पगार तसा बोनस. मग तुम्ही टपरीवाल्याकडं जाता, अकराशे रुपये दे रे दिवाळी, दोन हजार दे रे दिवाळी, असं पोलीसवाल्यांचा अधिकारच नाही ना बोलायचा. सरकार देतो ना तुम्हाला, बोनस देतो, दिवाळी देतो, फंड पण देतो, मग याच्यात तुमचा अधिकार का आहे मागायचा? हां, कुठल्या पोलीसवाल्याला जर का नाही कुठला साहेब देत नसेल तर तिथं मी त्याला दिवाळी घेऊन मागून देते ना. हो साहेब, तुम्ही यांना दिवाळी देऊ शकत नाही का? इमलवाल्या जायचं, टपरीवाल्या, ए दे रे पाचशे रुपये, दे रे अकराशे रुपये, म्हणजे हे काय? मग आता गुंड्याला गुंडा म्हणावा का पोलीसवाल्याला गुंडा म्हणावा हेच काही मला कळेना.
जर तुम्हाला याच्यावर नियंत्रण ठेवायचंच असेल तर पहिले गुंडे सोडा आणि तुमच्या पोलीसवाल्यावर नियंत्रण ठेवा की त्याच्या आधी तुम्ही पण पैसे घेत असशील आतल्या आत, हे आम्हाला माहीत नाही. तुम्ही आमच्यासमोर पैसे घ्या, आम्ही तुम्हाला काही बोलणार नाही. गोरगरीब पण दिवाळीच खातो आणि तुम्ही पण खाता. खरं सरकार कोणता पगार घेऊ नका. मी सरकारला पण मान्यता करते, पोलीसवाल्यांना पगार देऊ नका. कारण का अकराशे पाचशे हजार, अकराशे पाचशे हजार म्हणजे हे काय कायदा काढला तुम्ही? गरीबाला दिवाळी बघाय भेटत नाही तर पोलीसवाला जो कॉन्स्टेबल असेल त्याच्याजवळ थार गाडी असती. थार थार म्हणजे किती? चाळीस पन्नास लाखाची. नाही कशामुळं घेतात? गरीब आहे ना गरीब, सकाळी ते काय भंगार गोळा करतो, बाटल्या गोळा करतो, तवा त्याचं संध्याकाळचं त्यांच्या बायका पोरांचं पोट भरतं. मग तुम्ही थार गाडीतनं फिरता, कॉन्स्टेबल थार गाडीतनं फिरतो, मग तुम्ही तर का नाही मोठे साहेब आहे, तुम्ही कोणत्या गाडीतनं फिरता हे आम्हाला माहीत नाही. मग तसे तुम्ही ज्या गाडीतनं फिरता ना त्याच गाडीतनं का नाही भिकारी पण फिरावा, त्याच गाडीतनं का नाही गोरगरीब पण फिरावा. तुमच्या पोलीसवाल्यांना तुम्ही सांभाळा. गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार म्हणता तुम्ही, गुन्हेगार गुन्हेगार कुठनं पैदा होतो, कसा होतो आणि कोण पैदा करतो हे आम्हाला माहीत नाही. गुन्हेगाराला आम्ही विचारलं, गुन्हेगार का म्हणजे आम्ही एकदा का नाही नाही जर काही गुन्हा केला आम्हाला जेलमध्ये टाकतात, आम्हाला हाणतात, मारतात, आम्हाला का नाही दवाखान्या ससूनमध्ये घेऊन जातात, आमचं काय असेल ते चेक करतात. या साठी आहे का? जो सामान्य माणूस घावला, अरे तो भीक मागणारा जरी घावला तर तुम्ही म्हणणार का तो गुन्हेगार आहे? मग आम्ही हाक मागायचं कुणाकडं, आम्ही बोलायचं कुणाला, पोलीसवाल्यांना का गुंड्यांना? एवढंच बोलून माझं भाषण मी समाप्त करते. जय भीम, जय महाराष्ट्र.